नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध जुगार अड्ड्यावर धाड, 4 आरोपींविरोधात गुन्हा दाखल, LCBची कारवाई. तुमसर तालुक्यातील सिहोरा येथे जुगार खेळत असल्याच्या गोपनीय माहितीवरून भंडारा LCBच्या पथकाने टाकलेल्या धाडीत 4 लोकांना रंगेहात पकडून त्यांच्या विरोधात सिहोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई सिहोरा येथील वार्ड क्रमांक 1 मध्ये भंडारा LCBच्या पथकाने केली. विष्णू श्रीराम निकोडे वय 33 वर्षे, निकेश सुखराम तुरकर वय 27 वर्षे, मोहसिन हबीब पठाण वय 34 वर्षे, सर्व राहणार सिहोरा, तालुका तुमसर व बादल दिनेश सरोदे वय 24 वर्षे, राहणार सोनेगाव, तालुका तुमसर अशी गुन्हा दाखल केलेल्या 4 आरोपितांची नावे आहेत. पोलीस सूत्रानुसार तुमसर तालुक्यातील सिहोरा येथील वार्ड क्रमांक 1 मध्ये काही लोक जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती भंडारा LCB यांना मिळाली. त्यावरून भंडारा LCBचे पोलीस उपनिरीक्षक पाटील यांनी चमूसह घटनास्थळी धाड घालीत जुगार खेळत असलेल्या 4 आरोपींना रंगेहात पकडून ताब्यात घेतले. दरम्यान ताब्यात घेतलेल्या आरोपींची अंगझडती घेतली असता रोख रकमेसह एकूण 44,070 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारवाई दरम्यान ताब्यात घेतलेल्या चारही आरोपींविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार सिहोरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई भंडारा LCBचे पोलीस उपनिरीक्षक पाटील यांच्यासह भंडारा LCBच्या पथकाने केली. या घटनेचा पुढील तपास सिहोरा पोलीस करीत आहेत.